खुशखबर खुशखबर, गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर no cost E M I आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर no cost E M I व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम- आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
शिर्डी शहरात सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यात अग्रभागी असलेल्या छत्रपती मित्रमंडळाच्या श्री गणरायाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. गेल्या तीस वर्षांपासून छत्रपती मित्रमंडळाचे संस्थापक विजयराव जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली अविरतपणे गणेशोत्सव साजरा करण्यात येत असून यावर्षी गणेशोत्सवानिमित्त विविध सामाजिक व धार्मिक उपक्रम राबवले जाणार असल्याचे यावेळी मंडळातील पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय.
सर्वप्रथम नमस्कार सगळ्यांना, सर्व गणेश भक्तांना, अ, गणपतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मला सांगायला आनंद वाटेल, माझ्या वडिलांनी स- सन पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून मंडळाची जी स्थापना झाली, तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी त्यांनी जमा करून सर्व त्यांनी अ, वर्षभर जे जे सण येतात, जसे की अ, दहीहंडी असेल, गणेशोत्सव असेल, शिवजयंती असेल, हे सर्व सण त्यांनी मोठ्या प्रमाणात अविरत न खंड पाडता साजरे केले, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि आज त्यांनी जी ही तीस वर्षापासून चालू ठेवलेली परंपरा ही पण आमच्या आमच्या खांद्यावर ही मोठी जबाबदारी की इथून पुढे पण ही आम्ही कार्यरतपणे आमच्या पिढीने आमच्या सोयीने जसं होईल तसं का होईना आम्ही ती चाल रीत आम्ही इकडनं पुढे वाटचाल चालू ठेवू. आ- आणि मला सांगायला आवडेल की दरवर्षी एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून मंडळाची जी स्थापना झाली, यांनी वेगवेगळे देखावे केले, जे शिर्डीमध्ये प्रथमतः मला सांगायला आनंद होईल का यांनी पहिले देखावे केले. अष्टविनायक असेल, अं, जय मल्हार असेल, सप्तशृंगी असेल, परत अं, आपली मा कालेश्वरी देवी असेल, त्या या या यासारखे मोठमोठे देखावे छत्रपती मित्र मंडळाने शिर्डीचा प्रथमतः सगळ्यांना दाखवलेले आहे. आणि हीच परंपरा आम्ही पुढे ठेवून आम्ही हे देखावे अं, ही परंपरा पुढे ठेवून आम्ही अं, पुढे चालणार आहोत. आणि सांगायला आवड आनंद होईल की या या वर्षी पण आम्ही अ, गणेश मूर्तीची स्थापना केल्यानंतर येणाऱ्या दहा दिवसात आम्ही वेगवेगळे उपक्रम घेणार आहोत, जसे की रक्तदान शिबिर असेल, अ, आमचा भंडारा आणि सत्यनारायण महापूजा एक अ, मोठा दहा दिवसातला एक मोठा उत्सव असतो, तो येणाऱ्या आम्ही अ, गुरुवार दिनांक चौदा तारखेला आम्ही येणाऱ्या चौदा तारखेला हा भंडारा आणि सत्यनारायण पूजेचं आयोजन केलेलं आहे. तरी पण सर्व गणेश भक्तांना मला आवर्जून सांगायचं आहे की महाप्रसाद घेण्यासाठी आपण सगळ्यांनी आवश्यक उपस्थितीत राहावे. हा, सांगायला नक्कीच आवडेल की या मंडळाने कार्यरतपणे ही प्रक्रिया चालू ठेवलेली आहे. आम्ही गेल्या चार पाच वर्षापासून मिरवणूक काढत नाहीये. सांगायला आनंद होईल, यावर्षी आम्ही पारंपरिक पद्धतीने मिरवणूक काढणार आहोत, जी की सर्वत्र डीजे वगैरे हे लावता, हे आपल्या सणाला तसं मला माझ्या वैयक्तिक दृष्टिकोनाने हे आपल्याला योग्य वाटत नाही, कारण आपले सगळं धार्मिक सण हे पारंपरिक पद्धतीने साजरे झाले पाहिजे. आपण ही परंपरा कुठेतरी मागे खंडित पडलेली आहे, ही न करता आपण कुठेतरी आपण ही परंपरा जोपासली पाहिजे. आम्ही या या वर्षी सुद्धा आम्ही पारंपरिक पद्धतीने श्रींची मिरवणूक काढणार आहोत.
नमस्कार. आजपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज छत्रपती मित्रमंडळ तीस वर्ष पूर्ण होऊन एकतीसाव्या वर्षात पदार्पण करत आहे. छत्रपती मित्रमंडळ हे अनेक कामांमध्ये, अनेक कार्यांमध्ये, सामाजिक असो, धार्मिक असो वा राजकीय असो, अनेक कामांमध्ये छत्रपती मित्रमंडळ हे नेहमी अग्रेसर होतं आहे आणि राहणार पण. त्याचप्रमाणे छत्रपती मित्रमंडळाच्या एकतीसाव्या वर्षात त्यांनी अनेक चांगले कामं घेतले. त्याचप्रमाणे गणेशोत्सव आधीपासूनही आता आतापर्यंत मोठ्या उत्साहात साजरा होतो. गेल्या एकतीस वर्षापासून छत्रपती मित्र मंडळाने कधी गणेशोत्सवाचा खंड पडला नाही. त्याचप्रमाणे गणेशोत्सव असो, शिवजयंती असो किंवा भरपूर सारे कार्यक्रम असो, प्रत्येक वेळेस छत्रपती मित्र मंडळ हे अग्रेसर आलेलं आहे. त्याचप्रमाणे छत्रपती मित्र मंडळ स्थापनेनंतर विजयराव जगताप यांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी स्थापन केलेले हे मंडळ. त्याचप्रमाणे काही वर्षानंतर त्यांनी छत्रपती हेल्थ क्लबचीही स्थापना केली. त्यामुळे त्या काळात तरुणांना एक व्यायामाची संधी मिळाली. त्यानंतर काही वर्षानंतर छत्रपती रिक्षा संघटनेची स्थापना झाली. त्यानंतर व्यायामाबरोबरच शिर्डीतील तरुणांना रोजगार मिळाला. त्यानंतर काही वर्षानंतर जीप चालक मालक संघटनेची पण स्थापना केली. त्याचप्रमाणे रोजगारामध्ये वाढ झाली. त्याचप्रमाणे छत्रपती मित्र मंडळाच्या मार्गदर्शनाखाली साई प्रेरणा नागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना झाली. त्या पतसंस्थेमुळे शिर्डीतील लोकांना, तरुणांना कमी व्याजदरात कर्जाची संधी मिळाली व त्यांच्या व्यवसायाला चालना मिळाली. जसं जसं शिर्डीमध्ये भाविकांची गर्दी, त्याचप्रमाणे शिर्डीचे डेव्हलपमेंट व्हायला लागली, त्याचप्रमाणे मंडळाने चांगले चांगले कार्यक्रम घेत राहिले. राजकीय याच्यात असो किंवा धार्मिक असो किंवा भरपूर कार्यक्रमात त्या ठिकाणी मंडळ अग्रेसर राहिलेलं आहे. विजयराव जगताप व अनिताताई जगताप यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाचे कार्यक्रम एकदम चांगले चालले आहे. आजही आत्ताही की दहा वर्षाचा दहा सॉरी अकरा दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी मंडळाने आयोजित केलेला आहे. मोठ्या प्रमाणात गणेशोत्सवाचे कार्यक्रम केलेला आहे. त्याचप्रमाणे छत्रपती मित्र मंडळ गेल्या एकतीस वर्षापासून चांगले कार्यक्रम घेत आहे, आजही करत. आणि मी अशी काही ग्वाही देतो की या वर्षी इथून पुढेही मंडळ छत्रपती मित्र मंडळ हे प्रत्येक कामामध्ये अग्रेसर असेल. धन्यवाद.